लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय सगळेच मान्यवर माझे आमदार आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी दांगड आमचे अनंतरावजी चौगुले बाजीरावचे डोले शरदरावजी लेंडे सुनीलजी मेहेर शरद चौधरी सत्यशील दादा शेरकर भाऊ थोरात आणि मोहित भाऊ असतील धबाले त्यानंतर आमचे जे म्हणजे नियोजन म्हटलं का अंकुशरावचा नाद करायचा नाही हे पुन्हा इथे त्याने टाकून दिलंय म्हणजे बरकर फाट्यावर आल्यापासून संभाजीराजे तुम्ही सगळ्यांनी हे जे काही देखणं नियोजन केलंय अहो एवढी सगळी वाघ वाघासारखी माणसं सोबत असतील तर फल्या फल्यांच्या छाताला थडकी भरणारे असे तुम्ही सगळे वाघ आमच्या शोभनाताई असेल मामृताई असतील विद्याताई भुजबळ असतील आपण सगळेजण फार काहीच बोलणार नाही तुम्ही जे स्वागत केलं तेव्हाच कळले फक्त उद्यापूरचं नाही अख्ख्या जुन्नर तालुक्याचं ठरलंय तोतारीचं बटन दाबायचंय हे आपण सगळ्यांनी हे ठरवलंय कारण गेली पाच वर्ष तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून दिल्यानंतर आपण बघितलंय सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली का कांद्याचा प्रश्न असेल बिबट्याचा प्रश्न असेल हे सातत्यानं आपण संसदेमध्ये मांडतोय त्याच्यासाठी भांडतोय आपल्या हक्कांसाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी भांडतोय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राहुल भाऊ सुकाळे असतील आपण सगळ्यांनी हा जो विश्वास ठेवलाय या विश्वासाप्रती आज महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरंडण्याचं काम होत शिवसेनेच्या बाबतीत काय झालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत काय झालं आपण बघतोय आणि महाराष्ट्राचे दोनशे आमदार दोन, दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री दहा वेळा तिकीट वाटपासाठी बाजीराव शेठ दिल्लीला जातात पण आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी बोलायला जात नाहीत महाराष्ट्रातले उपमुख्य मंत्री असतील मंत्री असतील सातत्यानं शिरूर तालुक्यात येतात पण आम्हाला दिवसा थ्री फेज लाईट द्या ही जी आमची मागणी आहे त्याच्यावर कोण बोलत नाही बिबट्याच्या प्रश्नाविषयी कोणी ठोस भूमिका घेत नाही आणि असं असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पक्षप्रमुख साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पेटून उठलाय आणि एकच करायचंय सत्यशील दादा बळकट हातानी मतांगड साहेब स्वाभिमानाची मशाल पेटून अंकुश राव चौधरी साहेब आपल्याला महाराष्ट्राच्या अस्मितेची तुतारे फुंकायची हीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे एवढंच सांगतो लहान लेकराला जर आई बापानं खांद्या उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आज दिल्लीच्या संसदेत उभं राहून जेव्हा देशभरातली लोक संसदेत जे काही मांडतोय त्याचं कौतुक करतात तेव्हा प्रत्येक वेळी तुमच्या प्रत्येकाचे आभार तुमच्या प्रत्येकाविषयीची कृतज्ञता मनात असते कारण तुम्ही खांद्या उचलून घेतलं म्हणून एक शेतकऱ्याचं लेखरू संसदेत पोहोचलं आणि आता तोच आशीर्वाद तुम्ही पुन्हा एकदा द्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि शिवजन्मभूमीची शान शेवटच्या श्वासापर्यंत कमी होऊ देणार नाही हे तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो कालच या परिसरात स्वर्गीय आपले बबनदादा कुलवडे यांच्या सेवार ट्रस्टच उद्घाटन झालं काल खरं तर खेड तालुक्यामध्ये दौरा होता त्यामुळे येऊ शकलो नाही कैलासवासी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण हे जे उत्स्फूर्त असं स्वागत केलंय एकच सांगतो महाराष्ट्रभर फिरायचंय आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन फिरायचंय पण लेंडे साहेब ज्याचा बाले किल्ला मजबूत असतोय त्याचा गड मजबूत असतोय ज्याचा गड मजबूत, है, मजबूत त्याला फिरता त्यामुळे बाले किल्ला अंकुश आहे तुमच्या हातात सुपूर्त करतोय आणि आपल्या सर्वांना विनंती तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा आपला आशीर्वाद द्या एवढीच कळकळची विनंती धन्यवाद जय शिवराय